निसर्गप्रेमी मित्रांनो, बघा, हा पन्नास एकरमध्ये हा ही भाताची शेती आहे आणि इथे प्रत्येक प्रकारचे राईस असतात. किती निसर्गरम्य ठिकाण आहे आणि हे स्टेशनपासून जवळच आहे कर्जतच्या.
इकडे वेगवेगळ्या राईसच्या प्रजाती यावर संशोधन केले जाते आणि याचा फायदा आपल्या शेतकऱ्यांना तर होणारच आहे, त्याचप्रमाणे आपल्या देशाला राईस निर्यातीसाठी देखील याचा वापर खूप मोठ्या प्रमाणात होणार आहे. आपण पाहू शकता इथे पन्नासपेक्षा असंख्य प्रजाती आहेत.
मित्रांनो, आपण बघू शकता, हे बघा, हा जो तांदूळ आहे, हे बघा, हा चॉकलेटी तांदूळ आहे. त्याचं नाव आपण जाणून घेऊ नंतर.
आपण बघत आहोत ही शेती बासमती तांदळाची आहे. आता हे पीक काढणीला आलेलं आहे आणि थोड्या दिवसात त्याची काढणी होऊन जाईल. आणि आपण जे बघत आहात हे पीक इंद्रायणी शेतीचे आहे. हा समोरचा राईस हा इंद्रायणी भात आहे. ह्याला एक विशिष्ट सुगंध असतो. आणि आपण आता जो ब्लॅक राईस बघत आहात हा आरोग्यासाठी अतिशय उपयोगी आहे. हा हाय प्रोटीन राईस आहे आणि हा पाचशे रुपयेपेक्षा जास्त के जी भेटतो. आणि तुम्ही पाहू शकता या राईसची हाईट बघा, साडेचार फूट या राईसची हाईट आहे. आपण जो राईस बघत आहात हा सह्याद्रीतील वेगवेगळ्या रंगातील हा आपला नजर भात. या राईसची पानं ही काळ्या रंगाची असतात.
हे लोकेशन बघा, ऑसम आहे यार. हे हे लोकेशन ऑसम आहे.
आज पन्नास एकर जमिनीवर भरलेली हिरवीगार शेती पाहिली आणि मन अगदी आनंदून गेले. आजच्या काळात अनेक जण माती विकतात, गावकूस हरवतात, मात्र इथे कोणीतरी आपल्या मुळाशी घट्ट जोडून मातीतलं नातं जपताना दिसलं. शेती म्हणजे केवळ उत्पन्नाचं साधन नाही, ती आपल्या पूर्वजांची ओळख आहे, गावाचा श्वास आहे. जन्माला घालणारी माती आणि घामाचा सुगंध जपणारे हात ह्यांच्यातूनच आपली खरी श्रीमंती फुलते. अशा लोकांमुळे आजही आपली माती, आपलं गाव जिवंत आहे आणि आपला डौलारा टिकून आहे.